Sir C D Deshmukh mock बँकेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना बँकेचं प्रात्यक्षिक नॉलेज देण्याच्या अनुषंगाने व बँकिंग व्यवहाराची स्किल समजून सांगण्याच्या अनुषंगाने या महाविद्यालयामध्ये आपण Sir C D Deshmukh Mock Bank सुरू केलेली आहे. या बँकेमध्ये आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना रोल प्लेची भूमिका त्या ठिकाणी देत असतो की ज्यामध्ये विद्यार्थी मॅनेजर, क्लर्क, कॅशियर यासारखं रोल या ठिकाणी प्ले करत असतात. की इथे आपल्या या मॉक बँकेचे मॅनेजर या ठिकाणी आहेत, त्याचबरोबर आपल्या मॉक बँकेमध्ये कार्य करणारे क्लर्क आणि कॅशियर या ठिकाणी आपण त्यांचे रोल त्यांना असाइन करून दिलेले आहेत. हे विद्यार्थी बँकेमधील खातं ओपन करण्याची प्रोसेस असेल, त्याचबरोबर पैसे डिपॉझिट करणे असेल, पैसे विड्रॉ करण्याची प्रोसेस असेल, वेगवेगळ्या प्रकारची लोन प्रोसेसेस असेल, त्याचबरोबर के वाय सी प्रोसेस असेल, अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टी ज्या त्यांना डे टू डे पुस्तकामध्ये त्या ठिकाणी आम्ही वर्गामध्ये शिकवत असतो, त्याचं प्रत्यक्ष अंमलबजावणी या बँका कसं करतात याचं स्किल देण्याच्या अनुषंगाने आपण ही मॉक बँक निर्माण केलेली आहे. या बँकिंगचे जे विद्यार्थी आहेत त्यांना रोटेशननुसार की आपण हा रोल प्ले करण्यासाठी देत असतो की ज्यामुळे त्यांना बँक प्रत्यक्षात कशी चालते याचं प्रत्यक्ष नॉलेज घेण्याची संधी, त्याबरोबर त्यासाठी आवश्यक असणारे स्किल्स घेण्याची संधी या बँकेच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना मिळत असते. तर आपण सर्वांनी या बँकेचा फायदा घ्यावा हे आवाहन करतो मी. धन्यवाद.